ऑपरेशन सिंदूरमधून भारतानं पाकिस्तान आणि दहशतवाद्यांना दिलेल्या प्रत्युत्तरानंतर भारताला जागतिक स्तरावर पाठिंबा मिळाला. इस्रायल, रशिया यांसारख्या देशांनी जर दहशतवादामुळे भारताची अंतर्गत सुरक्षा धोक्यात येत असेल तर भारताला दहशतवादी ठिकाणांवर हल्ला करण्याचा पूर्ण अधिकार आहे असं म्हटलं. पण भारताच्या या कारवाईनंतर पाकिस्तानची अवस्था मात्र सैरभैर झाली आहे. इतके दिवस भारताला उत्तर देऊ म्हणणारा पाकिस्तान आताही बदल्याची भाषा करतोय. पाकिस्तानचे पंतप्रधान भारताला याचे परिणाम भोगावे लागतील असं म्हणतायत. पण भारताला प्रत्युत्तर नक्की कसं द्यायचं हा सध्या पाकिस्तान समोरचा मोठा प्रश्न आहे. कारण पाकिस्तानची सध्या सगळ्याच बाजूनं कोंडी झाली आहे. त्यामुळे पाकिस्ताननं सध्या भारताविरोधात फेक प्रोपॅगेंडा वॉर सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. पाकिस्तानी जनता तिथल्या माध्यमांकडून सोशल मीडियावर वेगवेगळ्या खोट्या बातम्या पसरवताना दिसतात. यामध्ये फक्त पाकिस्तानी जनताच नाही तर काही पाकिस्तान लष्कर, तिथले सरकार आणि मंत्री हे सुद्धा यात सहभागी आहेत. स्वतः पंतप्रधान शहबाज शरीफ भारताची विमानं पाडल्याचा दावा करतायत, पण पाकिस्तानकडून केले जाणारे हे दावे खोटे असल्याचंही आता समोर येत आहे. पाकिस्ताननं भारताबाबत केलेले दावे नक्की काय आहेत, त्यामागचं तथ्य काय, त्याची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही बघताय बोलभिडू. भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानची चांगलीच झोप उडाली. दहशतवादाला गोंजारणारा पाकिस्तान दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त झाल्यानं हादरला. त्यामुळे सीमेवर एलओसीचं उल्लंघन करून पाकिस्तानी सैन्य निष्पाप भारतीयांवर हल्ले करतोय. पाकिस्तानच्या या कारवाईला भारताकडून उत्तर दिलं जातंय. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी ब्लूमबर्गशी बोलताना एकीकडे भारताने हल्ले केले नाहीत तर आम्ही रिटॅलिएट करणार नाही असं सांगितलं, पण तरीही पाकिस्तानच्या सीमेवरच्या कुरघोडी काही थांबताना दिसत नाहीयेत. पण एकीकडे हे सगळं होत असतानाच पाकिस्तान भारताविरोधात खोट्या बातम्या पसरवत असल्याचंही समोर आलंय. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की भारतानं पाकिस्तानातल्या निष्पाप लोकांवर हल्ला केलाय, त्यामुळे पाकिस्तान भारताला चोख प्रत्युत्तर देईल. पण भारतीय लष्करानं हल्ल्यानंतर लगेचच पत्रकार परिषद घेत आपण फक्त पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या अड्ड्यांना टार्गेट केल्याचं स्पष्ट केलं. इतकंच नाही तर त्यासाठी पुरावेही लष्कराकडून सादर करण्यात आले. पण तरीही खोटी सहानुभूती मिळवण्यासाठी शरीफ खोटे दावे करत असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत केलेल्या कारवाईला पाकिस्ताननंही प्रत्युत्तर दिल्याचा दावा शरीफ यांच्याकडून करण्यात आलाय. पाकिस्ताननं भारताची पाच विमानं उडवली, ज्यात तीन राफेल विमानांचा समावेश आहे. ही विमानं काश्मीर आणि भटिंडामध्ये पडल्याचा दावा बुधवारी पाकिस्तानच्या संसदेत शरीफ यांनी केला. तसंच माध्यमांशी बोलतानाही त्यांनी आपल्यासमोर एका रात्रीत शत्रूनं गुडघे टेकल्याचं सांगितलं. त्यामुळे शरीफ यांच्या या दाव्यात किती तथ्य आहे हे बघूयात.
शरीफ यांच्या दाव्यासोबतच पाकिस्तानातील काही सोशल मीडिया अकाउंट्सवरही असाच दावा करण्यात आलाय. पाकिस्ताननं भारताची पाच विमानं पाडली असून त्यात तीन राफेल, एक सुखोई थर्टी आणि एका मिग ट्वेंटी नाईन विमानाचा समावेश असल्याचा दावा सोशल मीडियावर करण्यात आला. पाकिस्तानवर मिसाईल डागणारं राफेल विमान बहावलपूर इथे पाडल्याचा दावा करण्यात आला होता. राफेल पाडल्याचे फोटोही पाकिस्तानातून सोशल मीडियावर व्हायरल केले जात होते. त्यामध्ये राफेल पडल्याचे, राफेलचा मलबा उचलतानाचे फोटो होते. भारताने ज्या पाकिस्तानच्या लोकांची एक्स अकाउंट्स भारतात बंद केली आहेत त्यातलाच एक असणारा हामिद मीर हा पत्रकार यानेही राफेल पाडल्याच्या दाव्याला हवा दिली होती. पण पाकिस्तानचा हा दावा सपशेल खोटा ठरला. पी I B fact चेकनं या फोटोमागचं सत्य पुढे आणलं. त्यानुसार पाकिस्तानकडून जे राफेल पडल्याचा फोटो दाखवण्यात येत होता तो आत्ताचा नसून दोन हजार एकवीसचा होता. भारतीय हवाई दलाच्या मिग ट्वेंटी वन या लढाऊ विमानाचा अपघात झाल्यानंतर ते पंजाबच्या मोगा या ठिकाणी शेतात पडलं होतं. या अपघातात भारतीय हवाई दलाच्या एका पायलटचा मृत्यू झाला होता. त्या संदर्भातल्या बातम्या देखील दोन हजार एकवीस मध्येच आल्या होत्या. तसंच एका फ्रेंच अधिकाऱ्यानं सी एन एनला पाकिस्ताननं भारताचं फ्रेंच बनावटीचं राफेल पडलं आहे अशी माहिती दिली होती. तसंच काही पाकिस्तानी अकाउंट्सवरून सी एन एनच्या एका बातमीचाही एक स्क्रीनशॉट शेअर केला जात होता. एका फ्रेंच अधिकाऱ्यानं राफेल विमान पडल्याचं सी एन एनला सांगितल्याचा दावा त्या बातमीत करण्यात आला होता. पण राफेल तयार करणारी फ्रेंच कंपनी डसॉल्ट एव्हिएशनकडून या विमानाबद्दल कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. तसंच भारतीय लष्कर किंवा फ्रेंच लष्कराकडूनही त्याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. त्यानंतर पाकिस्तानकडून भारताचं सुखोई विमान पाकिस्तानच्या सैन्यानं क्रॅश केल्याचा दावा करण्यात आला. मात्र या दावा करण्यात आलेला फोटोही खोटा निघालाय. यात दाखवलेले फोटो हे सप्टेंबर दोन हजार चोवीसचे होते, ज्यात भारतीय हवाई दलाचं लढाऊ विमान मिग ट्वेंटी नाईन आहे, ज्याचा अपघात राजस्थानच्या बारमेर या ठिकाणी झाला होता. त्यानंतर पाकिस्तानकडून करण्यात आलेला दुसरा दावा भारतीय सैनिकांनी पांढरा झेंडा दाखवल्याचा. पाकिस्तानच्या काही सोशल मीडिया अकाउंट्सकडून भारतीय सैनिकांनी लाईन ऑफ कंट्रोलवर पांढरे झेंडे दाखवले. पाकिस्तानच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या जवानांचे मृतदेह आम्हाला घेऊन जाऊ द्या यासाठी ते पांढरे झेंडे फडकवत असल्याचं पोस्टमध्ये सांगण्यात आलं होतं. पाकिस्तानचे मंत्री अता उल्ला तरार यांनीही या दाव्याचं समर्थन केलं. व्हिडिओची सत्यता न तपासता पाकिस्तानच्या मंत्र्याने भारताच्या सैन्याच्या विरोधात हा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला. पण पी I B fact चेकनं हा व्हिडिओ सुद्धा जुना असल्याचं स्पष्ट केलंय. दोन हजार एकोणीसचा हा व्हिडिओ आहे. यात पांढरा झेंडा दाखवणारा सैनिक पाकिस्तानचाच आहे. पाकव्याप्त काश्मीरमधला हा व्हिडिओ असून सैनिकांचे मृतदेह उचलून नेण्यासाठी हा पाकिस्तानचा सैनिक पांढरा झेंडा दाखवत असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळं भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला एल ओ सीवर पांढरे झेंडे दाखवले हा पाकिस्तानचा दावा देखील खोटा ठरलाय.
पाकिस्तानी सोशल मीडियावरचा तिसरा दावा होता पाकिस्ताननं अमृतसरच्या मिलिटरी बेसवर हल्ला केल्याचा. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान रिटॅलिएट करणार का हा प्रश्न सगळ्यांसमोर असताना पाकिस्तानमधून काही व्हिडिओ समोर आले. सोशल मीडियावर पाकिस्तानी माध्यमं आणि सरकारच्या संबंधित काही सोशल मीडिया अकाउंट्सवरून पाकिस्ताननं रिटॅलिएट केलं असून अमृतसरच्या मिलिटरी बेसवर हल्ला केल्याचा दावा करणाऱ्या पोस्ट केल्या. पण अमृतसरमध्ये असा कोणत्याही प्रकारचा हल्ला झाल्याचा दावा फेटाळून लावण्यात आलाय. पी I बीनं या व्हिडिओ मागचं सत्य समोर आणलंय. त्यात पाकिस्तानकडून हल्ला गेला म्हणून जो व्हिडिओ पोस्ट केला जात आहे तो दोन हजार चोवीस मध्ये लागलेल्या वनव्याचा असल्याचं सांगण्यात आलंय. पाकिस्तानकडून चौथा दावा करण्यात येतोय तो म्हणजे भारताचं यू ए व्ही ड्रोन पाडल्याचा. पाकिस्तानच्या सोशल मीडियावर भारताचं यू ए व्ही ड्रोन पाकिस्तानच्या गुजरानवाल या ठिकाणी उद्ध्वस्त केल्याचा दावा करण्यात येत होता. पण पी I B कडून हा दावाही खोटा असल्याचं सांगण्यात येत आहे. भारताचा ड्रोन म्हणून जो फोटो व्हायरल केला जातोय तो खरं तर दोन हजार बावीस मध्ये रशिया युक्रेन युद्धाच्या दरम्यानचा फोटो आहे. दोन हजार बावीस मध्ये या संदर्भात आलेल्या बातम्यांमध्येही आपल्याला हा फोटो बघायला मिळेल. यानंतर पाकिस्तानकडून केला जाणारा पाचवा दावा म्हणजे पाकिस्तानच्या सैन्यानं भारताच्या श्रीनगर एअरबेसला टार्गेट केल्याचा. पाकिस्तानातील अनेक सोशल मीडिया हँडल्सनी एक व्हिडिओ पोस्ट केलाय ज्यात पाकिस्तानच्या हवाई दलाने भारताच्या श्रीनगर एअरबेसला टार्गेट केलं असा दावा करण्यात आला. पण पी I B fact चेकनुसार हा व्हिडिओ दोन हजार चोवीसचा आहे. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा इथे झालेल्या सेक्रेटरिएट क्लॅशचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर पाकिस्तानकडून सहावा दावा केला जातोय तो म्हणजे भारताचं फायटर जेट पडल्यानंतर त्यातल्या पायलटला वॉर प्रिझनर बनवल्याचा. पाकिस्तानमधून पोस्ट होणाऱ्या या व्हिडिओमध्ये एक हवाई दलाचा पायलट जखमी झाल्याचं दिसतंय. त्याच्या आजूबाजूला लोक आहेत. पाकिस्तानी सैन्यानं भारताचं फायटर जेट पाडल्यानंतर त्यातल्या पायलटला पाकिस्ताननं ताब्यात घेतल्याचा दावा करण्यात आला. पण माध्यमांमध्ये हे फोटो दोन महिन्यांपूर्वीचे असल्याचंच दिसतंय. भारतीय हवाई दलाचं मिराज टू थाउजंड हे विमान मध्य प्रदेशात शिवपुरी इथे फेब्रुवारीमध्ये क्रॅश झालं होतं. त्यावेळी तिथल्या लोकांनी पायलटची मदत केली होती. त्याच्या बातम्या माध्यमांमध्ये त्यावेळीच आल्या होत्या. भारतीय हवाई दलाने देखील त्यावेळी या घटनेची एक्सवरून माहिती दिली होती. त्यामुळे पाकिस्तानी सोशल मीडियावरून करण्यात आलेले हे दावे खोटे असल्याचंच स्पष्ट होताना दिसतंय. थोडक्यात काय तर भारताशी युद्ध करण्याच्या किंवा रिटॅलिएट करण्याच्या परिस्थितीत नसणाऱ्या पाकिस्ताननं सोशल मीडियाचा आधार घेतल्याचं बोललं जातंय. भारतीय सैन्याच्या विरोधात पाकिस्तान अशा प्रकारच्या पोस्ट करून फेक प्रोपॅगंडा पसरवतोय. पण भारताने याकडे लक्ष न देता अशा प्रकारची चुकीची माहिती पसरवणाऱ्या लोकांवर आणि सोशल मीडिया अकाउंट्सवर कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच सरकार किंवा लष्कराकडून जोपर्यंत ऑफिशियल माहिती दिली जात नाही तोपर्यंत कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरच्या माहितीवर विश्वास ठेवू नये असं आवाहनही सरकारकडून करण्यात आलंय. पाकिस्तानच्या या फेक प्रोपागंडा वॉरबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.